प्रभाग क्रमांक एकोणीसच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना शिंदे गटाकडून इच्छुक महिला उमेदवार सौ सुनीताताई मोरे.
नमस्कार, आज आपण प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या सर्वसाधारण महिलांमधून अ, सौ सुनीताताई मोरे या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या सोबत जोडल्या गेल्या आहेत. अ, या ठिकाणी आपण पाहतोय की हा पूर्ण भाजपचा बालेकिल्ला आहे, तरी सुद्धा अ, शिवसेना शिंदे गटाने आज स्वबळावर या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका लढविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी उमेदवारांची रेलचेल देखील आपल्याला मिळते आणि न- सर्व नवीन नवीन अ, जे उमेदवार आहेत अ, त्यांना देखील या ठिकाणी एक संधी मिळते प्रभागात काम करण्याची. तर या अनुषंगाने आपल्यासोबत सुनीताताई आहेत, आपण त्यांच्याकडून या वार्डातील विकासाच्या विजनबद्दल माहिती घेऊया. ताई नमस्ते.
नमस्ते ताई.
अ, आपला जो प्रभाग क्रमांक एकोणीस आहे, जिथं आपण पहिल्यापासूनच राहता, तर आपण आता जे शिवसेना शिंदे गटाकडून सर्वसाधारण महिलांकडून इच्छुक उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहात, तर यासाठी आपल्या प्रभागातील विकासाचे विजन काय?
हं. अ, या ठिकाणी अ, गेल्याच महिन्यामध्ये अ, एक कोटी रुपये निधी अ, या प्रभागासाठी आलेला आहे आणि या प्रभागातील अ, कामे ती निवडणूक झाली की आम्ही सुरू करणार आहोत. आणि यानंतरही अ, आम्ही या प्रभागामध्ये कुठलंही अ, म्हणजे अ, महिलांचा अ, विषय असू दे, अंगणवाडी सेविकांचा विष अंगणवाडीचा विषय असू दे किंवा अ, प्रभागामध्ये अ, वयस्कर नाना नानी पार्क करण्याच्या संदर्भात बरेच ओपन पीस शिल्लक आहेत, पण त्याच्यावर अ, कुठलंही प्लेग्राऊंड झालेलं नाही आहे. तर वॉकिंग ट्रॅकसाठी सुद्धा अ, ज्येष्ठ नागरिकांची मागणी आहे की आम्ही रस्त्यावर फिरताना भीती वाटते आम्हाला वाहनांची, तर तुम्ही आम्हाला इथं अ, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी सुद्धा वॉकिंग ट्रॅक आम्हाला ओपन पीसमध्ये बनवून द्या. तर मी त्यांना शब्द दिलाय की अ, मी नगरसेवक होऊ अगर न होऊ, पण मी नक्की तुम्हाला या वॉकिंग ट्रॅकच्या संदर्भात तुम्हाला मी मदत करेन.
अ, आपण पाहतोय की हार्ट ऑफ the city म्हणून ओळखला जाणारा हा विश्रामबागचा परिसर आहे आणि तोच आपला प्रभाग क्रमांक एकोणीस आहे. पण या ठिकाणी आपण पाहतोय की बरेच मोकळे म्हणजे खुले जे नगर महानगरपालिकेचे भूखंड होते तर ते अम, अ, हे केले, विकसित केले गेलेले आहेत, निधी घेतले गेलेला आहे त्यासाठी भरपूर, परंतु ते योग्य तशा दिशेनं अ, त्याची देखभाल होत नाहीये किंवा त्या निधीचा योग्य तसा वापर अ, केला गेलेला नसावा असं त्यांच्या दुरावस्थेतून आपल्याला दिसून येतं. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे चाणक्यपुरीची आपली बाग न जी मध्यवर्ती ठिकाणी आहे, प्रभाग क्रमांक एकोणीसच्या खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे त्याचा एरिया देखील खूप मोठा आहे. शिवाय तिथं अ, भरपूर आजूबाजूच्या अ, ठिकाणची न, ज्येष्ठ मंडळी येतात बसायसाठी, अ, काही दिवसभर फि- बसून अभ्यास करायसाठी काही मुलं मुली पण येत असतात आणि त्या त्याचबरोबर छोटी मुलं सुद्धा तिथं खेळणी खेळायसाठी येतात, म्हणजे न- झोका म्हणा किंवा काय, पण त्याची भयंकर अशी दुरावस्था अ, झालेली आहे. म्हणजे मागील सत्ताधाऱ्यांनी त्याचा काही विकास केलाय किंवा नाही याबद्दल आपण काय सांगाल?
अ, मी वार्डात जेव्हा फिरत होते अ, तेव्हा नागरिकांशी भेट झाली, तर त्यांना मी विचारलं की अ, या ठिकाणी गार्डन आहेत पण त्याच्यामध्ये कुठलंही अ, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी साहित्य नाही आहे. पण अ, ताई, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर नागरिकांनी मला निवडून दिलं तर मी शंभर टक्के या ग्राउंडचा मुलांच्यासाठी चांगल्या पद्धतीनं खेळणी अ, विकसित करून आणि त्यांना या ठिकाणी अ, म्हणजे आ- स्वच्छंद खेळता येईल अशा पद्धतीचं वातावरण आम्ही या ठिकाणी निर्माण करू.
आता आपण पाहतोय की तरुणाई ही नशेच्या आहारी गेलेली आहे. अ, वानलेसवाडी बेथलनगर यासारखा जो भाग आहे तर तो अशिक्षित असा साधारणपणे आहे आणि इथे हमाल आणि मजूर वर्ग, कामगार वर्ग जास्त आहे. त्याचप्रमाणे तो मागासवर्गीय भाग असल्यामुळे अ, इथला जो तरुण वर्ग आहे तर तो नशेच्या आहारी गेलेला आहे. त्यातून गुन्हे खूप घडतायत आणि बाल गुन्हेगार सुद्धा त्यामधून बरेच जन्माला येत आहेत. तर त्या अं, गोष्टी टळल्या जाव्यात किंवा त्यातून ते परावृत्त व्हावेत यासाठी आपलं विजन काय असेल?
अ, या ठिकाणी मुलांना व्यायामशाळेची फार गरज आहे. मुलं अ, जी व्यस्त इतर ठिकाणी जी व्यस्त राहतात तर त्यांना व्यायामाचं वेड लावून की मुलं तंदुरुस्त कशी राहतील आणि या प्रभागामध्ये जी घाण पसरलेली आहे, जी अ, मुलांना वैचारिकदृष्ट्या त्यांना कुठलंही अ, साधन राहिलेलं नाही, मुलं ही अ, व्यसनाधीनकडे वळायला लागलेले आहेत, तर ह्या मुलांच्यासाठी अ, चांगली शिबिरं घेऊन या मुलांना एक व्यवसायाचं प्रशिक्षण देऊन त्यांना व्यवसाय उभा करण्यासाठी अ, मी मदत करेन. आणि दुसरी गोष्ट, जे वार्डामध्ये जे अ, घाणीचं साम्राज्य आहे ते साम्राज्य अ, येणाऱ्या काळात दिसणार नाही. लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या जे काही कोणी असतील तर त्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही अ, त्यांना जाब विचारू.
अ, आपण पाहतोय की महिला सबलीकरण आणि महिला सक्षमीकरण हा तर आपल्या शासनातून आलेला महिलांसाठीचा नारा आहे. तर या गोष्टींसाठी सक्षमीकरण आणि सबलीकरण, तर यासाठी आपलं विजन काय असावं महिलांच्या संदर्भात?
अ, आत्ताच जस्ट महिलांच्या बाबतीत अ, शिंदे साहेबांनी एक योजना आणली की अ, जशी लाडकी बहीण होती, लाडकी सून होती, लाडकी सून म्हणून एक त्यांनी आता सुनेचं रक्षण हेच शिवसेनेचं धोरण असं एक विजन आणलेलं आहे. आणि अ, आमच्याकडे धर्मवीर आनंद दिघे सहाय्यता कक्ष एक निर्माण झालेला आहे. यामध्ये महिलेला उद्योग करण्यासाठी तिच्या तिला जी काही कागदपत्र लागणार आहेत, तिचं जे काही व्यवसायाला जे काही अडचणी निर्माण होतात तर त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी आम्ही धर्मवीर आनंद दिघे सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध करून देऊन घर बसल्या काम ही एक महिलांची मोठी मागणी आहे.
तर अशा पद्धतीनं घर बसल्या महिलांना काही उद्योग करता येतील का, लघु उद्योगाच्या माध्यमातून महिलांना सक्षम बनवण्यासाठी या वार्डात मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
अ, विधानसभेच्या आधी नुकतीच एक लाडकी बहीण योजना आपले लाडके मुख्यमंत्री अ, शिंदे साहेबांनी चालू केली होती, परंतु त्यानंतर बऱ्याच अर्जांची काटछाट झाली, बऱ्याच काही कारणांनी अ, खूप महिला या लाभापासून वंचित होत गेल्या. तर याचा काही परिणाम आपल्याला या स्थानिक पातळीवरच्या निवडणुकांसाठी होईल असं वाटतंय का?
मला नाही वाटत असा काही होईल परिणाम, पण त्या महिलांची जर पूर्वी शासनाने एक जाहीर केलेलं होतं की जिच्याकडे I T R भरत असतील किंवा ज्यांच्याकडे गाडी फोर व्हीलर असेल किंवा ज्यांच्याकडे बंगला आहे अशा महिलांनी अर्ज भरू नये, पण त्या ओघात काही महिलांनी अर्ज त्यावेळेला भरले आणि ते अर्ज सर्वेमधनं रिजेक्ट झालेले आहेत. ॲक्च्युली शिंदे साहेब किंवा युती सरकारनं हा मध्ये कुठलाही विषय नाही, त्यांच्या सर्वेमधनं उडलेले अर्ज असतील तर शिंदे साहेबांनी सांगितले की इथून पुढे असं काही होणार नाहीये, ज्या महिलांना ते मिळायचं बंद झाले त्यांना पुन्हा आपण त्यांचा सर्वे करून चालू करण्याचा आपण प्रयत्न करूया.
अ, आपण पाहतो की लहान मुले हीच देशाचं भवितव्य घडवीत असतात आणि आपला हा जो मागासवर्गीय भाग आहे, बेतेलनगर म्हणा किंवा वानलेसवाडी, तर इथं शिक्षणाचा प्रसार पण थोडासा कमी असतो आणि पर्यायांनी काय झालेलं आहे, त्या ठिकाणी गरिबी सुद्धा भरपूर आहे, त्यामुळे मुलं खूप अशी शिक्षणापासून वंचित पण राहत आहेत आणि अम, अ, शिक्षणाचा अभाव असल्यामुळं त्यांची प्रवृत्ती, गुन्हेगारी प्रवृत्ती वाढतीये. तर या मुलांना सक्षम बनवण्यासाठी आपले काय प्रयत्न असतील?
मी बेथलला जेव्हा गेले तेव्हा त्यांनी मला सगळा परिसर फिरून दाखवला आणि त्यांनी सांगितलं की ताई आमची या पडक्या शेडमध्ये आमची अंगणवाडी शाळा भरते, तर इथं आमची मुलं सुरक्षित नसल्यामुळे सध्या ती अंगणवाडी भरली जात नाही. मग मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आपण विकास निधी आणू आणि तुमची अंगणवाडी चांगली करू, जेणेकरून मुलांना त्यांचं संस्कार वर्ग घेण्यासाठी किंवा अंगणवाडीमध्ये जे शिकवलं जाते, शिक्षणानं माणसाची बुद्धीची प्रगती होते, शिकला तोच पुढे गेला असं आपण आतापर्यंत म्हणत आलोय. तर शिक्षण हे जास्त करून दिलं गेलं पाहिजे. उलट त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून त्यांना नोकऱ्यांची संधी खूप आहे. या मुलांच्यावर प्रबोधन आणि मार्गदर्शन असं करून या मुलांच्याकडे व्यसनापासून त्यांना परावृत्त केलं पाहिजे. आणि या प्रभागातील सगळ्या अंगणवाड्या असतील किंवा लहान लहान मुलांच्या ज्या शाळा आहेत तर त्यासाठी आपण विकास निधी आणून त्यांना चांगल्या पद्धतीनं या प्रभागाचा विकास करण्यासाठी त्यांनी मला संधी द्यावी. मी त्यांच्यासाठी म्हणजे जो काही त्यांच्या अडचणी आहेत, मग आरोग्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, इथल्या अंगणवाडी सेविकां अंगणवाडी शाळांचा प्रश्न असेल किंवा महिलांच्या घरबसल्या कामाचा विषय असेल, तर या सगळ्यांवर शिंदे साहेबांशी बोलून आणि आम्ही पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये शिवसेना या सर्व मतदारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून येणाऱ्या हा प्रभाग जेवढा सुशिक्षित आहे तेवढाच तो अशिक्षित पण आहे. तर या सगळ्यांचा मध्य साधून या सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं एक शासन, म्हणजे महापालिकेमध्ये नगरसेवक हा लोकांच्या कामासाठी आपण नेमत असतो, तर त्यांना महापालिकेतल्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांना उपयोग करून देणार आहोत. आणि जे कर भरतायत तर अशा करदात्यांना सुद्धा त्यांना वाटलं पाहिजे की आम्ही महापालिकेचा कर भरतोय तर आम्हाला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, नागरी सुविधा मिळाल्या पाहिजेत. या नागरी सुविधा देण्यासाठी आम्ही शिवसेना म्हणून कटिबद्ध आहोत. शिंदे साहेबांच्या माध्यमातून मी या ठिकाणी या ठिकाणी मी त्यांना शब्द देते की भविष्यात आपण चांगल्या पद्धतीनं या वार्डाचा विकास करून घेऊ.
अ, धन्यवाद. ह्या आपल्यासोबत होत्या प्रभाग क्रमांक एकोणीस मधून शिवसेना शिंदे गटाकडून सर्वसाधारण महिलांसाठी इच्छुक उमेदवार सुनीता मोरे. अ, यांच्या भावी वाटचालीस आपल्या sangli prahar त्याचप्रमाणे आमच्या इतर news टीम टीमकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.